हाय का नान माय, हां, एक बी घर सुटानले पाहायला बरं. हां, बटा घरेसले सांगी आणू म्हणतो आटेन तर पार ते त्र्यंबकानंद घर नाही का तट पाहत म्हणतो, बटाले सांगी याच्यात यात नको पडती जात बरं. हां, कसं आहे गावमा एक ते एखादं घर सुटी गे ना मार गुस्सा मारातीस बरं बाया. हां, ध्यानमा ठेवतीस म्हणतो, त्यामुळे एक बी घर सोड जात ना गो माय. हा हो माय ठगू बटा घर टिपीस म्हणतं. मग मी काय आजकाल नाही बसता सांगायला जाई राहिनो का तू अशी सांगी राहिनी ती मानली दाखला बोल सारखी. हां का हो बिन तुला लगीन सुद्धा बसता दाखला करता मीच घेतो बरं. हां, तुला याद करतेस म्हणतं. <laughs> हां हा ना माय, ती गोटपटी खरी शे, मला काय माहीत नाही का बरं? हां, मी नानी ना मोठे आटेच बहिणू ना, मला चांगलं माहिती आहे ना. पण कसं शे माय, ते आता वय माननुसार होई जास, एका टाइमला याद पड जास बा, म्हणून सांगे राहीन तुमले, बाकी काही नाही हो माय. हां, बटा घरे सांगी द्यायच्यात. आणि तुम्ही बी लागजात बरं बसता दाखाले. तुम्ही म्हणशात माय वा का गावाले सांग नान माले सांगा नाही असं. हां, <laughs> तसं काही नाही हो बिन. हां, मला सांग नाही बी सांगा तरी काही नाही, मला काही एवढं नाही आहे. हां बरं, मी काय म्हणत गु ते ना बिन बडं गाव सांगितलं तुम्ही, पण नंतर असं नाटके नाटके करजात बिन, नाही तर लोक आहे ना बडं म्हणजे बडं खर्च करतात, बटं आई करतात, मोठा बँड डीजे मग बडं लगन माय करतात आणि गरीबले आई करतात बिन, नाराज करत देतात. तशा ना करजात बरं का बिन. हां, पहिले सांगितलं कसा ना हो माय, ते तुमचं मानपान ना, तुम्ही नका टेन्शन लिया, मला माहिती शे ते. हां, इतर गावासारखं काय आपण करावं नाही पण इतर लोकांसारखं. हां, तुम्हाला जो मानपान शे, तुम्ही जे म्हणशात ते साडी ल्या पोलका ल्या, ते पैसा मागच्या पैसा द्यायला जातील ते, तसं काही नाही बरं का. हा नाही, तसं काही नाही हो बिन, जास्त अपेक्षा बी राहत नाही म्हणाली. हां, पण कसं शे बी ना ते मग तर आता कसं आहे, 12 महिना मग या 4 महिना कमावणार राहतच, त्यानं करतात मग माणूस काय बी पोट पाण्यात करताच मागस ना बिन, दुसरं काय शे. हां, मग दिनभर आका गावमा हिंडणं पडत, आई घर ते घर, पण मग बटा घरी टिपणा पडतस. हां, त्यानं करता चाल बिन मग मी येस मी आको बाया आहे ना. हां, दोन धुवा लागत ना, मग डमक करायला लागत ना नंतर मग कसे घर राहत नाही आणि मग बोंबा मारतेस मग नंतर नान माय घर मग मन घर सोडी गई, नान माय मन घर सांगितली गई अशी विचार. हां तेच ना माय, मग त्यान करता सांगे ना तू जा मग लवकर, मग तुम्ही हां लवकर जा आणि सांगे या मग. काय हो माय, ते तात्या अंडर जमी घे म्हणे. मग हो माय, हां तुमले आत्ते माहीत पड ना माय हो ल्या साखरपुडा वई घ्या आणि ती अक्का बी येले ना हो बिन, मग आज बसता दगड हात म्हणे त्याच ना करणार माय हो, मला तर माहीतच नाही हो बिन. मग दका हां साखरपुडा बी वई घ्या मग <laughs> खरं बिन काहीच माहीत पडत नाही हो माया ते. ओ ताई सन तात्यान घर बसता दाखाले बरं का. हां हां नान माय, चालेल चालेल, तात्यान घर ना. हां ठीक आहे.
नाही हो माय, पण तो ताते मागे गरज होता ना म्हणे, काही कंपनी म्हणे काढता गेला होता म्हणे त्याला म्हणे. हां, अगो परत गया का मग? नाही हो माय, कसाला काय होई बरं, तुम्ही काही बी सांगतेस लगेच काय खरं आहे का मग? का तो सुट्टीवर यायला होता बिचारा, परमनंट शे तो, माहिती आहे का तटे, त्याला पगार बी चांगला शे मग. हां, आणि घर काय ली बरं तो? काय माहीत बिन, पायाचा आहेत म्हणून सांगे राहीन तो. हां, नाही चालशात ना मग बस्ता दाखाले? मग हो माय जाणं पडी ना, अशा काय सांगतोस तुम्ही मग, भाव पण नाही लागेल शेवट आपले जाणंच पडी ना. हां, तशी नाही हो माय, कवय चालशात बा असं, आता लगेच चालतेच थोडा टाईम चालशात म्हणतो ते सांगेन ना तुमले. असं मग जाऊत ना माय थोडा टाईम, त्याची काय ते नन माय ते बलाय की ना, जाऊ थोडा टाईम मग. नाही तर चला ना माय, आत्याच जाय, गर्दी बी जाई आको परत नंतर. मग आको गर्दी मा माय बोलणं मी नाही चालणं काही होत नाही काही नाही, आणि आको म्हणाल बी जाई घरण्या बाहेर राहायचं नाही इथल्या उशिरा होण्यात, त्यांपेक्षा चला माय तटे. हां, अन काय बोलासारखं होईच लोक लोक सारखं तर बोलावादेच नाही मग, नाही तर कसे घरनं मन राहतं तर काल दिनच सांगितलं पाहिलं ना, आवरा सावराली लागले असं. हां, ते सांग बरं, कोणती बाई माणूस शिवून बिन सांगाल इथे मग तर ताता त्यास ना काय बिन माणूस बाई ना काय ध्यान म्हणा या गोष्टी. हा, माणूस बाई ना नाही ध्यान महाराज, पण मग ते अक्का तर येल होती ना, ते अक्कानं काम होतं ना, यावायला पाहिलं तिने सांगायला पाहिलं मग. जाऊ द्या माय, ते बिचारी पराय घरने आको, ती काय राहिलं जास्त आहे करी बरं मग. चला जाऊ द्या चला, तुम्ही म्हणतीस तर यस बिन मग चला मग काय ते चला.
काय हो माय शोभाताई, अक्कन त्या काय दखाय नाही राहणार बिन 2-3 रोज जाय ना, कुठे जायला हा? हा ना माय, माल बी नाही दखाय ना बिन, मला बी माहीत नाही कुठे जायला काय ते. कोमल तर भेटली होती सकाळी, पण काही विषय निघणार नाही माहीत तसा. हा माय व रीनाताई, कोमल तुम्हाला चांगलं पटस ना मग, तरी तुमले माहीत नाही? बापरे, तुमले तर पहिले माहिती पाहिजे. ल्या बिन कोमल म्हणे आठवडा भर जाणे भेट नाही काही नाही म्हणतं. मग आता हे लगन सर आहे ना, मनाकडे इथला ब्लाऊज येईल शिवाले नका सांगा, अरे काम पणच भेटत नाही म्हणतं. मग सकाळी दोन बिन आवरू बिवरू आणि नंतर जसं बसू ना फार 3-3:30 वाजतातच बिन. मग बडाच ना अर्जंट शे ना हे लगन सरायामुळे, कोण म्हणे मला सकाळी दे, कोण म्हणे दुपारची कर दे, अशी शे बिन. मग चांगलं आहे माय, तुम्हाला चांगल्या कमाया धुंडा आहे मा, आम्ही शेतीत रिकामा पडेल खरंच. कोण माय रिकामा आहे का ना, या शोभाताई ते बी आते ब्युटी पार्लर खोला येत ना म्हणे. मग काय वय ना हो माय शोभाताई तुम्हाला ब्युटी पार्लर ना?
हा, चालू शे माय. त्यात याच नाही काहीतरी ते स्कीम शे ना गव्हर्नमेंटनी, तडे फारम भरेल शे म्हणे. तेवढं होईना का मग दिजूट टाकी. मग काय आपला गाव असे कुठे ब्युटी पार्लर शे हो बिन. माय हो शोभाताई हो, तुम्ही कवाय करावं माय ब्युटी पार्लरना कोर्स? कोर्सले वही घ्या पिन 6 महिना. हां, 6 महिना जाणे करा ना तो कोर्स. तर मग म्हणतात चला बी ना ते वही कोर्स. हा, ते देऊत म्हणतो स्वतःला टाकी 5-50 तीन कोणा बाप ना द्या. चांगलं आहे ना माय. मग मला तर सांगा बी तुम्ही काय कोर्स करा आणि कुठे करावं माय कोर्स? कोर्स तशा मी ऑनलाईनच करावं बीन. हां, जाऊ मी तुडाले, पण मग असं रोज रोज नाही जाऊ. त्या आहेत ना आठवड्याला एक डाव लेत त्या 2-3 तास लेत त्या कडे. हां, तवय कोर्स करले ना मग म्हणे. म्हणतो चला माय, रिकामे रिकामे काय करत म्हणतं या बी म्हणे. दुकाना बाजूला शे म्हणे अजून एक शॉपिंग खोलेल. हां, ते शॉपिंग शेच म्हणे खाली तडे टाकी देत म्हणे. हा का, चांगलं आहे हो माय मग. हां, तुम्ही शॉपिंग टाकाय नाही का मला बी शिकार त्याच्यात बिन, मी बी तुम्हाला आता काय शिकीत असो मग. हा, चालेल ना माय, मग येला जायच्यात काय ते मग. हां, या अक्कान त्या कुठे जायलेत काय माहिती कडे. त्या राहतीस ना तर बरं राहस काय ना काही नाही का, दोन गोष्टी नवीन माहिती पडते जागो काय नाही. हे कुठे जायलेत काय माहिती. हा माय, त्या अक्कान त्या आहेत ना, तिनं भाऊ ना बसताशे वाटतं ते त्याचा बाचा ना. हां, तर त्याचा भाऊ ना फोन यायला तरी जायलेत त्या माहेरले. मग दका बरं तुमले खबर शे आणि मला खबर नाही, काय करतीस? हां, आता म्हणा रिकामपणच नाही तुम्हाला कशाशी माय, तुम्हाला टेन्शन आहे का? सकाळी नाश्ता पाणी कर द्यावा ना, नंतर कोणतं काम राहतं होईल तुमले. हो बिन, मला कामाला काय काढा. हां, मला माही गण काम शे. हां, बरं का, कोमर येल होती सकाळी मनकडे. हां, तिना पोऱ्यानं ते काहीतरी बाटल्या समजी राहीन त्यात नाही तो म्हणते ती मनकडे तो सांगी राहीन ती. काही रिकामी नाही हो माझी, इकडे तिकडे करते पण फिरस होते. जाऊ द्या माय, काय तुम्ही लढाई करतीस मग, मजाक मग सांगी नंतर त्या रीना त्या. जाऊ द्या, सोडा बरं. नाही हो माय, मजाक मजाक म्हणे. हां, दर टाइमले मजाक राहतेच नाही, बोलीन बोलील येतीस दय माय काय बी आणि मजाक मजाक सांगतेस. हो बिन, तुमले रागेला असून ना तर काय करावं नाही हो बिन, मजाक तर नाही आली नवीन फेरी. बरं मला थोडी माहिती होतं तुला लगेच गुस्सा यायला लागत असं. काय करावं नाही हो बिन, तुला मजाक जरा जाऊ दे.
माय हो का हो माय अक्का, कवय उन्हात म्हणतो तुम्ही? हां, तुम्ही कवय येतीस कवय जातीस काय समजत नाही बेन आमले, का माहीत बी नाही पडत का त्या उन्हात का त्या गायात असं.
काय नाही हो माय, काल दिना जेवण मी बी. हां, तर भाऊने फोन लावला होता, ते बासवले संसाराला नाही म्हणे. मग चाल पण म्हणतं मग त्यांना बी कसं आहे, कोण बाई माणूस नाही त्या पावले बी काय समजत नाही त्यामधला, म्हणून गय तू माय. तर भाऊ म्हणे मग शिदी यायला शे तर बस्ता बिता काढते म्हणे, म्हणून मग थांबे गो बिन.
हां बरोबर शेव बिन, बाई माणूसला काम राहते, माणशी बाईतले काय समजत बिचारातले. मग चांगलं होई गे माय अक्का इराण्यात ते. हां, बाकी आता येईल नाको थांबिल्या. हां, भाऊ कसं आहे वर जेवणात मला राहतात त्या, मग तडे बाई माणूस पाहिजे का नाही हो बिन, काय लागत नाही का काही ना काही मग.
हा, दखत ना आता चालू चालू येवायचं त्यांना काही नाही. हां, वावरेच काय मग आपटी जायला बुवा ते तशा, पण मग घर नाही बेरा असावीन काही ना काही.
हा हो माय, खरं शे बरं ते बी. हां, बाईन जात ना ना गण काम पुरं सोबीन मग याय संपेचाच, पण काम संपत नाही.
चांगलं वेगळे बिन जाऊ द्या बिचारा जमी गे मग माय नाही काय नाही, बट कितला वरी द्या ना हातवरच करा ना त्या बिचारा पाहते ना त्या बी. मग आणि भाऊ बी शिक्षण होतं, शिक्षण बी करे आणि हातीवर स्वयंपाक बी करे बिचारा, खरं ना चांगलं वेगळे मी. तेच ना हो माय, काय करस मग दखले माय बस्ता दखले आणि मग बघा.
बसताना काय राहतो बी ना ते पहिल्यासारखं राह ना काय मग ते काय ते पोरवाला त्यांचा ना कपडा करलेस, पोरगावाला त्यांचा ना कपडा करलेस, काय राहते मग. हां, आणि बट सोनं ना आणं तर पोरगावालाच करत जाते ते मग काय दगासारखं राहीना तर काही नाही.
नाही हो माय, तसं नाही. हे साखरपुडाले आहे मी रक्कम लय चालतो त्याला का या 5 ग्रॅमना टोंगर आणि लय चालले चालतो आणि ते त्यासनी करा मग सोनं मग 2 तयानी पोत करी आणि काही ते नेकलेस करा एक तोया नाको.
हा का, चांगलं आहे मग 3 तोळ्या सोनं करा मग चांगलं आहे ना. तो भाऊला अंगठी बी करी बी ना साखरपुडा मग.
हा नाही हो माय, ते कसं ना काय बी जमाना बदली जायचे. हा ते हां पोरगावाला मागायला नाही चालत बिन, जे सहकुशी दिसत ते आपलं म्हणू मग काय.
हा हो माय अक्का, ते विषय बरं काय. हां, जमाना बदली बदली राहील शे ते. हां, ते जमानानं काय खरं राहिलं नाही लोकेच ना, लोके तिचं चवड्या काय करायला लाग जायला जाते खरंच ना. जाऊ द्या माहीत चांगलं शेव का, जाऊ द्या मग करण आपण तेच नाही करा थोडी आहे 3 तोळ्या सोनं खरं म्हणजे काय कमी शे काय बिन, चांगलं आहे माय हो का.
आणि गब्बर दादानी शमय आहे ना?
हा शमया शिवमाई मन बाजूला राहायला ती ते. हां.
काय माय शमया, तू काही वैकच नाही होणार बिन माले. मग माय अक्का वैकास ना मी तुमले मग दिवाळी एखादी येत ना तुम्ही, मग वैकस मी तुम्हाला बरोबर वावरेस मा बी येली मी. हा का? <laughs> हो म्हणजे धाकटी होती हो तू वावरेस मा येतो होय, तेच म्हणता मग काय वयक लागस नाही लागस. हां चांगलं वेगळी. काय म्हणत गब्बर दादा, काय म्हणत? हां चांगला आहेत ना त्या, चांगला आहेत असं. हां अजून बी जातच का म्हणजे बंगालवाले का ते आरामशीर? हा नाही हो माया का ते पहिल्यासारखं काय होत नाही जास्त काही. अरे घर शेतच आणि काय पोरे जोरे बडा कमावता वही घ्यात आणि ते काय मग पहिल्यासारखं बसता होते. मग मोठा भाऊशे म्हणाला तो भाऊशे गॅरेज माशे त्यानं गॅरेज शेत होता ना, आणि अहो धाकटा भाऊशे ते अहो बँड पार्टीच मध्ये वाज आले काय त्यानं ये ना मटन दुकान बी शे. हां हां असं आहे का? आणि तुम्ही ना काय करतस त्या का त्या त्याचं काय नाही गादी ना शे गादी ना कापूस राहना तो पिचा ना आणि काय गादी का ना चादरे का ना, हां त्यांना धंदा करतस त्या.
चांगलं आहे माय का, चांगलं आहे. कशा वाटणार मग तुला बस्ता? बरं शे ना बिन?
हा मग चांगलं शे ना माय, चांगलं आहे.
बसा माय मग, तुमने बी चहा वगैरे हां बसा. नाही काय राहू द्या हो माय, मग तुम्ही आज चहा भेटतच मी ठेवत चहा, बसा तुम्ही. हां.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.